तर फायनली आता शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या तयारीसाठी दहा हजार रुपये प्रत्येकी हेक्टरी त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. मित्रांनो, याबाबत राज्य सरकारने एक शासन निर्णय प्रसारित केलेला आहे आणि शासन निर्णयामध्ये रब्बी हंगामाच्या तयारीसाठी प्रत्येकी हेक्टरी दहा हजार रुपये देणे देण्याची घोषणा राज्य सरकारने आपल्या रिलीफ पॅकेजमध्ये केली होती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती की पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकरी मित्रांसाठी राज्य सरकारने सुमारे बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज रिलीफ जाहीर केलेलं होतं आणि त्या पॅकेजमध्ये तरतूद करण्यात आलेली होती की शेतकऱ्यांना त्यांचा पुढील हंगामाच्या तयारीसाठी म्हणजे रब्बी हंगामाच्या तयारीसाठी दहा हजार रुपये प्रत्येकी हेक्टरी अशी रक्कम त्यांना देण्यात येणार आहे. परंतु अद्यापही ही रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नव्हती, त्यामुळे सगळीकडे याबाबत संताप व्यक्त होत होतात. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अखेर तीस ऑक्टोबर रोजी शासन निर्णय प्रसारित करून रब्बी हंगामाच्या तयारीसाठी बघा रब्बी हंगामाच्या तयारीसाठी दहा हजार रुपये प्रत्येकी हेक्टरी रक्कम ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु ही जी रक्कम आहे तर ती काही विभागाच्या काही जिल्ह्यांमध्येच अजून देण्यात येणार आहे. कोणकोणत्या विभागांमध्ये ही रक्कम मंजूर करण्यात आलेली पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा तीस ऑक्टोबर रोजी आज शासन निर्णय राज्य सरकारने प्रसारित केलेला आहे. त्यात म्हटलंय की राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत हा शासन निर्णय राज्य सरकारने प्रसारित केलेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार म्हणतं की ज्या शेतकऱ्यांचं वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पूर इत्यादींमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भर जी भरपाई तर ती देय ठरत असते. अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे इतर अनुषंगिक बाबीकरिता रिलीफ पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी दहा हजार रुपये एवढी अर्थसहाय्य त्यांना देण्यात येणार आहे. तीन हेक्टरच्या मर्यादित म्हणजे तीन हेक्टरपर्यंत तुम्हाला ही दहा रक् दहा हजार रुपयाची रक्कम ही दिली जाणार आहे. प्रत्येकी म्हणजे तीस हजार रुपयाची आर्थिक मदत ज्या शेतकऱ्यांचं तीन हेक्टर शेत असेल तर अशा शेतकऱ्या मित्रांना होणार आहे. तर रब्बी हंगामासाठी हे दहा हजार रुपये प्रति हेक्टरी देण्यासाठी राज्य सरकारने एकूण सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख एवढी रक्कम मंजूर केलेली आहे. बघा, सतराशे पासष्ट बावीस लाख एवढी रक्कम राज्य सरकारने मंजूर केलेली आहे मित्रांनो. तर सतराशे कोटी रुपयाचं जे पॅकेज आहे तर ते आपल्या रब्बी हंगामाच्या तयारीसाठी प्रत्येकी दहा हजार रुपये हेक्टरी राज्य सरकार देणार आहे तीन हेक्टरच्या मर्यादित. शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने रक्कम तर मंजूर केलेली, शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे, परंतु सध्या राज्य सरकारने कोणकोणत्या विभागासाठी मदत केली तर पुणे, त्यानंतर नाशिक आणि अमरावती. आता पुणेमध्ये देखील सातारा जिल्ह्यासाठी ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि कालावधी देण्यात आलेला आहे ऑगस्ट सप्टेंबर. त्यानंतर नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्हा असणारे, त्यानंतर धुळे जिल्हा असणारे, नंदुरबार जिल्हा असणारे, जळगाव जिल्हा असणारे, अहिल्यानगर जिल्हा असणारे. तर अशा पद्धतीने जी रक्कम आहे तर ती रक्कम ही डिवाइड करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या तीन विभागातील या जिल्ह्यांना ही रक्कम देण्यात येणार आहे. बाकी तर बाकी जे विभाग आहेत, बाकी विभागातील जे जिल्हे असतील तर त्यांचे जरी नावं इथं नसतील तर पुढच्या यादीमध्ये त्यांचं नावं येऊ शकतात मित्रांनो. सो राज्य सरकारने सुरू केलं तेवढंच खूप मोठं आहे. राज्य सरकारने आता रब्बी हंगामासाठी जी रक्कम आहे तर ती देण्यासाठी सुरुवात केलेली आहे मित्रांनो. म्हणून नाशिक जिल्ह्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती जिल्ह्यात विभागातील अमरावती जो जिल्हा आहे तर त्यासाठी रक्कम देण्यात आलेली आहे आणि पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी ही रक्कम देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही जी रब्बी हंगामाची रक्कम आहे तर ती तुमच्या अकाउंटवर लवकरच क्रेडिट होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी रक्कम आहे तर ती डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटवर देण्यात येणार. त्यानंतर राज्य सरकारने बँकांसाठी सुद्धा काही महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे तर ती दिलेली, ती म्हणजे लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी नियमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करायच्या आहेत. सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची असणार आहे. म्हणून बँकांसाठी सुद्धा कडक इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे. तुमची जी जी मदत रक्कम आहे तर ती तुमच्या कर्जामध्ये मायनस करू नये असे महत्त्वपूर्ण जे निर्देश आहेत तर ते राज्य सरकारने या जी आरच्या माध्यमातून बँकांना सुद्धा दिलेले आहेत आणि हे सुनिश्चित करण्याचं काम जिल्हाधिकारी यांचं असणार आहे.